सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. Bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
हां. हं. नाही घ्या तुम्ही, फोटो घ्या कोरे सर. बाबा.
सर्व शनी भक्तांना शुभाशीर्वाद. आज आपण देवस्थानच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे गेली 25 वर्ष आपण गोरगरिबांच्या दिवाळी आपण साजरा करत असतो. ज्यांना गरज आहे त्या गरजवंतांना आपण देवस्थानच्या वतीनं दिवाळी भेट म्हणून काही साहित्य, काही रोख रक्कम वगैरे देत असतो. तर यावर्षी आपण देवस्थानच्या वतीनं संपूर्ण पोशाख आणि तांदूळ, गहू, रवा, साखर, तेल, रोख रक्कम संपूर्ण आणि टिफन डबा आणि आकाश कंदील अशा पद्धतीनं यावर्षी आपण सर्व भाविकांना देवस्थानच्या वतीनं भेट म्हणून दिलेलं आहे. सगळ्यांची दिवाळी गोड व्हावी आणि गोड दिवाळी झालं की सगळे गोड असतात, म्हणून आपण देवस्थानच्या वतीनं हा भेटवस्तू आपण यावर्षी.